सभापती महोदय, मंत्री महोदय, विषय खूप बोलण्यासारखे आहेत, पण मी आपण म्हटल्याप्रमाणे सूचनाच करणार आहे. आपण आता ही जी निधीची तरतूद जरी आपण केली असेल, आता ह्याची तुलना जशी कुंभमेळाव्याची झाली ही त्या ते होऊ दे ना, पूर्ण कुंभमेळाव्याशी होणार आहे. आणि म्हणून याच्यात व्यापक दृष्टिकोनातून मी एकच सूचना यासाठी करणार आहे की जे कुंभमेळावा झाला ठीक आहे, आता त्याचा कोणी श्रेय घेतलं काय घेतलं हा नंतरचा भाग, पण लोकांनी देखील संयम ठेवून घेऊन त्या मेळाव्याला यशस्वी करण्याचा प्रयत्न केला. आणि आपण प्रोजेक्शन आपण करतोय, आता दोन अडीच कोटी लोक येतील, तिकडे देखील प्रोजेक्शन झालं, पण हा शेवटचाच कुंभमेळावा होईल किंवा पन्नास शंभर वर्षानंतर येईल, म्हणून गर्दी अफाट वाढली आणि त्याच्यात सोय गैरसोया झाल्या. माझा एक दोनच सूचना याच्यामध्ये की त्यावेळी तिकडे गेल्यानंतर आम्ही बघितलं की सन्मान्य विधानसभेच्या सदस्यासाठी किंबहुना लोकप्रतिनिधीसाठी एक वेगळं कक्ष तयार करण्याचं काम त्यांनी केलं होतं आणि तो एक प्रोटोकॉल होता, म्हणजे काय ह्याच्यातला काय भाग नाही आहे किंवा काय त्याच्यातून आहे.
ते दिलं. माझ्याकडे एक फाईल आली आता, कामकाज मार्फत मी वेट करतो. ते ठीक आहे, ते येईल फाईल. त्यांनी खूप क्लिष्ट केली,
तिकडे जज जज जजांची पण व्यवस्था केली गेली होती. माझी एवढीच या निमित्ताने विनंती आहे की तुम्ही ज्या अर्थी एवढं खर्च करता, मी आपल्या इकडचे लोकप्रतिनिधी म्हणत नाही, पण राज्यभरातून जे काही डेलिगेट्स येणार आहेत ते फक्त व्ही व्ही I P म्हणून नाही, आणि परदेशातून मोठ्या प्रमाणावरती येतात, त्यांची अत्यंत गैरसोय आपल्याला इकडे पाहायला मिळाली किंवा जे लोक येतात भावनेतून येतात, एक तर ती व्यवस्था करायला पाहिजे.
खूप क्लिष्ट आहे. आहे माझ्याकडे ते पॅकेट. नाही नाही, मीच करणार फायनल ऑर्डर. आहे आता आलंय माझ्या हातात.
अनेक लोकांना असं वाटत होतं की बाबा आपल्याला जाता येत नाही, किमान ऑनलाईन तरी देखील आपल्याला काय व्यवस्था करता येईल का. तर आता आपल्याकडे योगायोगाने सिद्धिविनायकचं दर्शन, शिर्डीचे साईबाबाचं दर्शन ही करण्याची आखणी आहे.
दिलं, उचलून दिलं, मी उचलूनच दिलं. मी मी काही केलं
ऑनलाईन कशा पद्धतीने काय होतं त्यातली अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही प्रसादजींना विनंती करा, तेही तुम्हाला माहिती सांगतील की ऑनलाईन सिस्टम कसं आपण डेप्यूट करायचं.
त्यामुळे ते एकदम बॅकफुटवर गेलं. माहिती असते तर बॉसने अटेंड केलं नाही त्यांना.
हां, आणि म्हणून माझी सूचना अशी आहे की बाबा यात व्यापक दृष्टिकोनातून बघण्याची गरज आहे. आता ठीक आहे, जसं खडसे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे परवाच्या दिवशी मंत्र्यांनी सांगितलं की आता मी पालकमंत्री नाही, मी कुंभमेळावा कुंभमेळ्याचा मंत्री झालोय, म्हणजे ते सांगताना सांगितलं.
जाऊ द्या निवेदन दिलं का? नाही नाही नाही, पी एस कडे आहे मेरी बात. निवेदनाच्या अनुषंगाने नसती
म्हणून तुम्ही ज्यावेळी अध्यक्ष किंवा सदस्य नेमत असताना तुम्ही दोन्ही बाजूच्या सदस्यांचा देखील समावेश त्यामध्ये करायला पाहिजे.
वस्तुस्थिती, प्रत्येक ह्याची वस्तुस्थितीनुसार फाईल सादर करा.
ज्या काही उणीवा ज्या गोष्टी आपल्याला दिसणार आहेत ते त्या त्यावेळी तुम्ही करा.
निर्णयास्तव सादर
आता अधिग्रहणचे अधिकार पण तुम्ही त्या अध्यक्षांना दिलेले आहेत, त्यानंतर जी यंत्रणा दिलेली आहेत ते त्याच यंत्रणा तुम्ही त्यांना दिलेल्या आहेत.
ते ऑर्डर माझ्याकडे आहे.
आता आपण सर्वजण बघितल्यानंतर याच्यामध्ये मी लिहूनच आणलेलं आहे की आपण ह्याचा ऑडिट म्हणजे ह्याला मॉनिटर कोणीतरी करायला पाहिजे.
त्याच्यातली वस्तुस्थिती सगळी मार्क होती ना. या
पैसे आता जसं कोविडची परिस्थिती आली त्यावेळी काय परिस्थिती होती, आपण काय ऑडिट बिडिट बघण्यामध्ये गेलो नाही, छोट्या मोठ्या गोष्टी झाल्या नाही झाल्या, ते सर्व झाल्यानंतर पण देखील आरोप झाले.
निवेदनाच्या अनुषंगाने वस्तुस्थितीसह नसती सादर करणे निर्णयासाठी. निर्णय ओरल करणार.
त्यावेळी खुर्च्या आणायला लोक तयार नव्हते, त्यावेळी एक रुपयाची वस्तू दहा रुपयाची आणली गेली, त्याच्यावरती तुम्हीच आरोप केलेत, नाहक लोकांना तुम्ही फसवण्याचं काम केलं.
लय झालं तर फायनान्सला ओपिनियनला जाईल.
म्हणून माझं म्हणणं आहे म्हणून माझं म्हणणं आहे, ह्याला मॉनिटर करून घेऊन तुम्ही ऑडिट सिस्टम काहीतरी ठेवणार आहात की नाही?
ते काय ज्यांनी कोणी जी खोड केली त्याचा मग मी त्याच्यावर लिहिल की असा विशेष नमुना उघडू करणारा कोण आहे, त्याच्यावरती योग्य ती ते चौकशी, योग्य ती त्याच्यावर प्रशासकीय शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित करावी.
तर एवढे हजार कोटी रुपये दिले, त्यांना असं वाटतं की बाबा हे कुंभमेळ्यासाठीच वापरायचं, पाहिजे तिकडे वापरा, तशातल्या प्रकारचा होता कामा नये. आणि म्हणून ह्याच्यामध्ये जे तुमचं वित्त वित्त विभागांकडनं पण देखील त्याला मॉनिटर व्हायला पाहिजे, त्याची परवानग्या कोणाकडे तरी घ्यायला पाहिजे, टाईम बाउंड व्हायला पाहिजे.
दुसरी नसते. काही फिरवायला मागत नाही बेकार काम.
आपल्याकडे आता वेळ आहे की लगेच काय आठवड्यात या यंत्रणा होणार आहेत अशातला भाग नाही. आणि शेवटचा मुद्दा असा आहे की तुम्ही निव्वळ फक्त नाशिकपुरता मर्यादित होऊन बघून चालणार नाही. नाशिकच्या आजूबाजूची जी फॅसिलिटी जी आहे ती देखील देखील आपल्याला त्याच्यामध्ये त्याचा इन्फ्रास्ट्रक्चर तुम्हाला मोठ्या प्रमाणावरती डेव्हलप करावं लागेल. तेवढ्या रस्ते म्हणा, गाडी म्हणा, किंबहुना सार्वजनिक ज्या वाहतूक जी व्यवस्था आहे ही देखील करावी लागेल, ही अशी माझी सूचना आहे.